Good morning.
Good morning. तर नवीन दिवसाची नवीन
अर आपटा आपटी, नवीन दिवसाच्या नवीन सुरुवातीला आपटा आपटी.
हा नवीन दिवसाच्या नवीन सुरुवातीला आपटा आपटी चालली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या कुटुंबियांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या खूप सारी तयारी आहे.
वर्ड
पण विषय असा आहे की शंभूला जायचं स्कूलला, सो मी आणि त्याच्या स्कूलची तयारी करते आणि त्याच्यानंतर वटपौर्णिमेची. आणि आज मी आहोंना घेऊन जाणार आहे वट पूजायला.
हे मी नाही येणार, जा तिकडे.
हो, मी नेणार नेणार आहे मी.
हे का पे काय बी उगाचच तिथं काय लेडीज असते सगळ्यांना, माझं काय
आपण लेट जाऊ पण थेट जाऊ दोघं.
लेट थेट तू एकटेच जा, वाटलंच तर हा कार्टून ने, हा थेट ने कार्टून, पण मी नाही येणार.
नाही, तो स्कूलला चाललाय, तुम्हालाच घेऊन जाणार मी.
हम्म. हम्म. थेट तूच जा.
विषय असा आहे की माझ्यासोबत दरवर्षी वहिनी वगैरे असायच्या, तर वहिनी नाही येत आता. आणि बाकीच्या म्हणजे कसं पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक झाला पाहिजे, त्याच्यामुळे जरा वडाला आज लेटच जाणार आहेत. कारण शंभूला पण स्कूलला सोडून यायचे, अजून मला काही साहित्य घ्यायचंय, त्याच्यामुळं बायका बाकीच्या जाऊन येतील.
तू जाणार ना सोडायला?
आ तुम्ही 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 जायचं.
तू जाणार ना सोडायला शंभूला? जा तिकडे.
हा, आणि विषय असा आहे की बाकीच्या तोपर्यंत बायका सगळ्या जाऊन येतील असं मला वाटतंय. जरी नाही आल्या तरी ठीक आहे, पण मी ह्यांना घेऊन जाणार आहे वट पूजायला.
मी नाही येणार आहे बाबा, जा तिकडे, तुझं तुझा, मी नाही येणार.
मी जाणार आहे, पण उचलून नेईन, उचलून मी नेणार आहे.
अरे नवऱ्याला कोण नेतं का वड पूजायला? गप. हा तुझं तुझा, मी नाही येणार बाबा, जा तिकडे पळ.
कंचा गावाचा हय. <laughs> आवरा की किती वेळ. अरे काय माणूस राव, शंभूला स्कूलला सोडून आलोय. अहो मी भिजतीये आणि मी ह्याच अवतारात आहे. मला अजून घरी जाऊन आवरायचे आणि हे इथं टाइमपास करतायत पाणी मारायचं काम.
टाइमपास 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 आहे.
मग किती वेळ झाला? अहो मी भिजतीये ना, असं काय करताय?
भिजण्यासाठीच मारतो.
आवरा ना, चला ना यार पटकन प्लीज.
हो तिथे टाकीत सोडतो आणि मग
हा आवरा आवरा, झाले मारून पुरे आता. तर आले बघा, शंभूला स्कूलला सोडून आले, पाणी वगैरे मारलं, त्याच्यानंतर निवांत आले घरी. म्हटलं आज तर जसाही पूर्ण दिवस आहे वड पूजायला कधी. आणि विषय असं होतं की मला निवांत का जायचं असतं वड पूजायला, कारण मला तिथं जाऊन रील्स वगैरे शूट करायचे असतात. जर खूप सारी गर्दी असेल ना तर मग अनकम्फर्टेबल होतं थोडंसं, म्हणून मग सगळ्यां सगळे जाऊन आल्याच्यानंतर उशिरानं जायचं असा विषय. तर आता माझं जवळपास पावणे दोन माझं सगळं काम आवरून आता मी लागली पुरणपोळ्यांच्या स्वयंपाकाला. म्हटलं एकदाचं करून ठेवावं, मग बघूयात. आणि शंभूच्या पप्पांनी तर मारली कल्टी, ते तर गेले बाहेर. सो आता माझंच मला काहीतरी जुगाड करायला.
बघा फायनली आले मी वड पूजायला. तर उशीर एवढा झाला की सोसायटीतल्या सगळ्या बायका जाऊन आल्या, तर मी हिला अबोलीला घेऊन आले. का तर दादा पण नाहीये, तर व्हिडिओ काढायला कोणीतरी पाहिजे म्हणून हिला वशील लावला आहे की नाही. <laughs> तर आता इथं आहे, म्हणजे मी ह्याच्यासाठी आलेले की का रील्स वगैरे करायच्यात आणि मला गर्दी नको आहे वडाच्या झाडापाशी, म्हणून मग उशिरानं आले. तरी पण अजून आहेत बायका, त्या ह्यांचं झालं की मग मी पुसते.
कुठे बघता युट्यूबला की इन्स्टाला? कुठे बघता, युट्यूबवर का इन्स्टावर? युट्यूबवर का? हा हा.
सबस्क्राईब केलं त्यामुळे एवढं.
बघा मी आलेले वडाला आणि वडाला आल्याच्या नंतर इथे एक ताई भेटला ज्या की आपले युट्यूबचे ब्लॉग भेटत बघतात म्हणून. तर त्या खूप दिवसापासून बघतात पण त्यांना कळत नव्हतं की मी कुठं राहते वगैरे, कारण ऍड्रेस सांगत नाही ना व्हिडिओमध्ये, आहे की नाही. तर त्या म्हणजे खुश झाल्या की म्हटलं खूप दिवसापासून बघते पण आज इथं भेटल्या. म्हणजे योगाच असा होता की मी सकाळपासून गर्दी कमी व्हायची वाट बघत होते इथं व्हिडिओसाठी, नेमकं त्या आल्या. तर आले बघा घरी वड पूजून, पण विषय असा झाला की आता वाजले जवळपास साडेपाच, कारण मी तिथं बसलेले आणि गर्दी वगैरे पण होती. एक ताई भेटला त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले, त्याच्यामुळे खूप सारा उशीर झाला. आता जवळपास शंभूचं स्कूल सुटलं साडेपाचला आणि चेंज करायला पण टाइम नाही. आता मी हाय ह्या अवतारच फक्त स्टॉल पॅक करणार आहे आणि शंभूला पहिलं घेऊन येते मग पुढे कंटिन्यू करते. लय लवकर आली ना आज तुला घ्यायला, लेट झाला. मग कसं वाटली दुपारची स्कूल?
भारी.
भारी आवडली? टिफिन खाल्लास का? नवीन टिफिन आहे म्हणून एक पोरगा लय खुश आहे आज, है ना? न्यू टिफिन आवडलाय ना लय? होय,
नवीन टिफिन आणि नवीन कंपास.
कंपास पण नवीन, टिफिन पण नवीन. तर फायनली ती साडी काढली आणि ही घातली, ज्याने की आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. आणि ड्रेसच घालणार होते पण हे ओरडतात म्हणतात सणासुदीला तरी साडी घालत जा, म्हणजे की नवऱ्यांना आवडतं बायको साडीत बघायला. आणि अरे आणि हा पोरग कंटिन्यू पण पुरण खातो. ह्याला पुरणपोळी अजिबात आवडत नाही पण ह्याला पुरण खायला आवडतं, असा विषय नॉनसेन्स आहे का. तर आता वाजले जवळपास रात्रीचे पावणे नऊ. पुरणपोळीचा तर स्वयंपाक झालेला कधीच, पण विषय असा आहे की आमच्याकडे येतात पाहुणे, सो त्यांना खायचं म्हणजे त्या ते पोळी नाही खात आणि दादांना पण पोळी नाही आवडत, पण मी दादांच्या तशीच घशात कोंबत असते. <laughs> पण आता त्या दुसऱ्या दादांच्या घशात नाही कोंबू शकत, सो त्यांच्यासाठी आता चपाती करायची, म्हणजे चपातीसोबत आमटी नाही छान लागणार, म्हणून मग म्हटलं पनीर घेऊन यावं. तर आता पनीर आणते, बनवते आणि मगच तुम्हाला दाखवते. <laughs> अय हिरो येतोयस का तू आणायला? मला आता जरा रात्रीचं उशीर झाला त्याच्यामुळे नको वाटते जायला, पण जावं तर लागणारच आहे. विषय असा आहे, जाते चला. भाजीला घेऊन आले खरं. विषय असा झाला की मी गेलेले पनीर आणायचे आहे आणि पण आहे ना दुकानात पनीर संपून गेलेलं, कारण नऊ वाजलेत. आणि ती बाई म्हटले की त्या ताई म्हटले की आज वटपौर्णिमेमुळे पनीर वगैरे सगळं संपून गेले, पनीर तर नाही राहिलं, मग काय आम्रखंड घेऊन आले. आणि मग आता आणली तू वांगी, म्हणजे मला तरी म्हणजे बेटर वाटतं बाकीच्या भाजी भाज्यांपेक्षा वांग केलेलं कधी पण मला आवडतं.
मम्मी भूक लागली राव.
काय परत भूक लागली होय? अरे आत्ताच तर खाल्लंस,
काय
आता बटाट्यान चपाती कोणी खाल्लीस? आणि हा पोराने आज पप्पा नाही तर चान्स घेतला लॅपटॉपवरती बोटं घालायला. पप्पा असले तर त्यांना जरा हे असतं, जरा दाबात असतात. आमच्याकडं कोणच दबत नाही, नाही पप्पा दबत नाही पोरगं दबत.
तर आता काय करते परत वांग, आता वांग आवडतं की नाही त्यांना माहित नाही, पण जे असेल ते खायला लागेल, कारण आता मी जाणार नाहीये कुठं आणायला. सो आता बनवते हेच, बघूयात काय होतंय ते, काय म्हणतात. त्यांचा बटाटा भजींचा प्लॅनिंग. आणि हे दोघं इकडं, हे एक आणि हे एक आत्ताशी टपकले, जवळपास पावणे अकरा वाजवले त्या दोघांनी. हा काय यायचा टाइम असतो का?
होय.
होय,
अहो, अर्धा झाला की दादा येऊन आपण अर्धाच आरामात.
काय वाटतं का जीवाला? हो तर
नाही नाही मग नाही नाही
पाऊण तास झाला,
किती
एक तास तसं झाला असेल. आपण तिकडे जायच्या अगोदर इथे येऊन गेलोय की.
हो की तोंड दाखवून गेले, जेवायला आलेले का?
तासभर झाला,
मी स्वयंपाक किती वाजता गेलाय, किती लवकर?
थांबा वहिनी, मी लय
तासभर झाला असेल, तासभर
तासभर.
काळा दिसतोय राव.
हो नाही हो, काय विषय नाही, म्हणून म्हणते तोंड धुवा जरा.
तासभर झाला असेल.
नाही काय विषय एवढा काय तवा.
काय विषय
काय विषय काय नाही.
वाटतंय का बरं दिसतंय का जरा जेवण?
दिसतंय, दिसाय ओके दिसतंय एकदम ओके, म्हणजे बेकार विषय
आता खाऊन कळेल.
बेकार बेकार आहे,
राडा बेकार म्हणजे
बेकार आहे.
बेकार म्हणते ते.
अहो बेकार म्हणजे एकदम खतरनाक राडा विषय.
खतरनाक आहे का?
शंभुडी सांग.
शंभू शंभूची स्टाईल तुम्हाला दाखव, थांबा ते.
हा शंभू
लय भारी आहे.
नाही नाही, जेवण क्या करताना तुझी वेगळी स्टाईल असते.
धरा हे घ्या. तर विषय असा आहे की मी केलेला इंद्रायणी राईस, जे की आमटी आणि तो वाला भात छान लागतो गिजगा.
हम्म
पण ह्यांचं मी ऐकलेलं एकदा की ह्यांना गिजगा भात चालत नाही, फडफडीत लागतो, म्हणून मग त्यांच्या
होय.
सुट्टा भात लागतो. हा
पुरता, हा त्यांना सुट्टा भात लागतो, मी असं ऐकलं
हम्म
सुट्टा भात.
होतं, म्हणून मग त्यांच्यासाठी तो केला. तसं तर आपला डबा भरून इंद्रायणीच केलेला आहे. तुम्हाला श्रीखंड दिलं ना सगळं?
हम्म दिले दिले ओके मध्ये कार्यक्रम.
मीठ बीट बघावं
अहो कशाचीच कमी नाही,
मीठ आहे का?
एवढं
कशाची
लागतंय का मीठ?
श्रीखंड.
कशाचीच कमी नाही, सगळं ओके मध्ये.
कशाचीच कमी नाही?
सगळं ओके मध्ये.
अहो जेवण एवढं मला वाटतंय दोन दिवस काय जेवायच नाही मी करत
हम्म नाही ना?
परत एवढं बेकार आहे ना.
एवढं खराब जेवण बनवलंय ना?
नाही अहो म्हणजे एवढं जेवण वाढले आणि क्वालिटी तर काय वहिनी आपण हॉटेल टाकू.
हा हा बेकार.
हा
बाबू तुला वांग देऊ का?
हॉटेलचं करायचं का चालू आपण?
माझा फेवरेट आहे.
होय.
हा चालतंय की, तुम्ही म्हणता ना तसं.
ए यार हॉटेल चालू करायचं का? मी म्हणाल तसं ना, मग सगळ्यांच्या तोंडात चव घालव.
शपथ.
<laughs> चल आता शंभू, शंभूचे एक्सप्रेशन बघायचे असतात.
ए ए नालायका, काय हसतोय धर.
आता तुम्हाला कळलं शंभूचा विषय कसा असतो. हा
अरे शंभुडीला भजी नाही दिली यार मी.
असू दे असू दे. हा
मी गॅस चालू
हम्म
हा हा हवं.
केलाय का?
अजून तोंडात गॅस गेला नाही तोपर्यंत डायरेक्ट छान असा विषय असतो.
सांग नीट नीट सांग कसं झालंय.
हा
भारी आहे.
जरा बरं झालंय ना, कसं सांगतो तू?
नाही, लय भारी आहे, लय भारी.
वहिनी आमटी पण छान आहे बरं का.
लय भारी आहे ना हरामी.
काय म्हटलं
गेलं.
मिनिट थांब, मी काढ.
आम्हाला
हा बरं ठीक आहे. हा करा चालू. काय विषय? एक मिनिट एक मिनिट, इकडं मोबाईलवर येईल. असं इकडं मारा, इकडं मारा. हा
अण्णा अण्णा थांबा.
काय विषय नाही म्हणायचं.
नाही नाही काय नाही विषय, इकडं फक्त साईडला करा. हा लाईट लागाय.
लाईट गेली नाही ना काय तिथं? नाही तर बाहेर करा ना,
थांबा थांबा आव्हान केलं अण्णा मी.
ऑफ केलं होतं मी, ऑफ केलं होतं ते.
बाहेर करा की सरळ, भारी वाटेल.
एक मिनिट थांबा, बंद करू का?
नाही
चालेल
राहू दे, चालू.
ऐका ना, हे दोन घड्याळांचे काढून टाकून बघा ना, मोठेवाले त्यातलेच काढले.
दादा. हा थांबा राव वहिनी.
सेल संपल्यात वाटतं, थांबा एक मिनिट.
हे कसं आहे बघा, हे कसं आहे बघा. अयो मला तर व्याज वाटते.
राम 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 राम.
मम्मी.
हो ना.
काय ह्यांचा विषय काय कळना. थांब शंभू, एक मिनिट एक मिनिट.
नाही काय होत राव.
जुगाड करायला गेले आणि झालं भलतच.
जुगाड
हे बघा, डायरेक्ट सेल लावली मी
जुगाड.
हम्म.
स्पायरोला.
हे बायपास करून
हे बघा मशीन बघा, स्पायर
मशीन तुटली.
पूर्ण मशीन तोडली.
गन बघा. तर विषय असा झालाय की मशीनच्या चिंध्या झाल्या डायरेक्ट.
खरंच ना.
आणि मी असं उडवायला गेलो आणि स्पायरो गेला पुढं, मशीन आली माग, अशी पोटात लागून माझ्या पायाला लय जोरात लागले बेकार.
हो होय ना.
अशी चुनचुन होती हाताची पायाची.
डेंजर डेंजर.
तर हा हे कुठल्या कंपनीचा होता पायरो?
इथं अख्खं हे पडलंय, दारू
हा
हे कुठल्या कंपनीचा होता?
पडली डायरेक्ट स्पोटच.
ब्लॅक प्रो.
Black pro.
आणि माझ्या पण पायावर येऊन काहीतरी पडलं.
ह्याचा पडलंय ना
हा, काहीतरी
ही
ह्याचा?
काय पडलं काय माहिती, माझ्या पाय हे पडलं मला वाटतंय.
बरं एवढं लक्षात ठेव, ह्याचा पायरो हा ह्या कंपनीचा घ्यायचा नाही, चुकून
घ्यायचं नाही, रिस्क आहे.
कोण डेकोरेशन वाले असतील त्यांनी लक्षात ठेवा,
पण त्यांनी पण ठेवा. हा ब्लॅक कुठला होता?
हा, रिस्क आहे.
Black pro.
Black pro. Black pro नाही, ब्लॅक प्रो आपण काल घेतलेला आहे.
Black pro वाला कधी घ्यायचा नाही, डायरेक्ट स्पोट होतोय.
हा ब्लॅक प्रो होतं त्याच्यावर नाव.
नाही नाही, तो ब्लॅक प्रो नाही, डुप्लिकेट आहे.
ब्लॉग घ्यायला पाहिजे आता. मी ब्लॉग ऑन करायला ऑन करणार तेवढ्यात हे झालं आधीच.
तो ब्लॅक प्रो वेगळा आहे, आपण काल आणलेला तो वेगळा आहे,
हे बघा, असा स्पायरो कुठंच होत नाही कशाचाच कधीच.
पण हा
हाय ना,
आणि योगायोग
डुप्लिकेट आहे पायरो.
डुप्लिकेट आहे.
असा झाला की वहिनी ब्लॉग चालू करायला आणि मी स्पायरो उडवायला एकच टाइम झाला.
आणि ते व्हायला हा एकच झालं. म्हणजे मी मोबाईल मध्ये जाऊन कॅमेरा ऑन करणार तेवढाच स्पोट इकडं.
आणि मला आताच अशी विषय आहे माझा, तर माझा पाय लाल झाला दादा.
तुम्ही पहिला पाय धुवा.
ही बघा
भाजलंय तुम्हाला, भाजले पण भाजले
जोरात बस
वाटतंय मला.
वाटतंय ना.
ही बघा बघा
बसले वाटतं.
हा, ते हे करा, तो पाय धुवा जावा.
दादा,
आणि ते तुम्ही जुगाड नका ना दिला लागू जुगाडच्या, म्हणतोय तुम्हाला थांबा नका जुगाड करू.
संपला विषय माझा.
आयुष्यपत लय डेंजर.
सेल पण सेलचा कार्यक्रम झालाय.
बघू द्या,
सेलचा
हे काय इथनं निघालं असं पत्रा निघाला
पत्रा निघाला ना,
दाखवा दाखवा
त्याचा.
अवघडच आहे, डेंजरच आहे,
हो.
दाखवा ना
विषयच गंभीर आहे.
ही बघा गन,
गन बघ काय, हो तुटली गन,
आयुष्यपतच
कुठे?
हे बघा
गन तुटली.
विषयच हार्ड आहे.
एवढा त्याचा एवढा बेकार तो पायरो
गनचा विषय हार्ड झालाय म्हणजे
I I I I
spy.
Pyro
I
लय बेकार ऍक्सिडेंट झाला, लय बेकार आखरीत.
हा लय बेकार. फक्त ब्लॉक चालू पाहिजे आता.
अयो ब्लॉग जर चालू असताना लय व्हायरल गेला असता ब्लॉग, आयुष्यभर सांगतो.
ठीक आहे, त्यात त्यातनं निघून आहे ना ते पडलं निघून ते
I लक्ष्मी.
खरंच की राव
त्याला होतं ते.
बघू काय काय इकडं अण्णा अण्णाचा विषय चाललाय रात्रीच्या साडेबारा वाजता, हाय की नाही?
वहिनी राव, का नाही तुम्ही अगोदर चालू केला?
निम्मी रात्र झाली आणि ह्यांचा टाइमपास इकडं काय चाललंय काय
बेकार विषय.
पाय पाय देऊ नका चाकून.
माहिती.
हा अण्णा काय करता अण्णा?
तुला झोप नाही येते का भाऊ? स्कूलला नाही जायचं का? अच्छा उद्या सुट्टी आहे म्हणून का? होय.
हा अण्णा.
हम्म.
ए आण
<laughs> माझ्या पोराचं वळण बिघडवताय तुम्ही. अण्णा अण्णा काय पण बोलायला लागले. हो तर काय बोल, तू स्कूलमध्ये कोणाला अण्णा बोललास का?
नाही.
नक्की कंप्लेंट येऊ दे फक्त मला,
स्कूलमध्ये नको म्हणू.
अण्णा घ्या.
मग दाखवते तुला.
हा तर
नाही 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 नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका शुभम लंबोते. मी काही करू शकतो, बघायचं का तुम्हाला?
हा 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 ओके.
रे आता तेवढाच व्हिडिओ कट करून करते व्हायरल.
हा
नाही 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 करत पुन्हा.
जाऊ का?
कसं कसं
हा
हा हा दाखवा दाखवा एकदा.
ए ए
ए हानीन मी तुडीन कसं आहे ना.
माझं आहे का ना डोक्याचं कोण आहे कोण आहे आकाश बोलताय राव दादा राव. कोण आहे? चला आता मी जातोय पब्लिक पब्लिक चलो बाय, गुड नाईट, एकदम बघा नाईट बाय.
अँटिक पीस. हा चला टाटा बाय बाय.
बघा नाही.
तर झालं बघा, किती वाजले हो?
किती वाजले आता?
दीड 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 दीड.
एक मिनिट, एक मिनिट, पावणे दोन.
तर खूप पावणे दोन, आयुष्यपत पावणे दोन वाजलेत. शंभूने तर इथं झोपून घेतलं आणि आम्ही बसलेलो गप्पा मारत. सो आता खूप सारा उशीर झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हा ब्लॉग एडिट करून अपलोड करायचा, तर त्याला खूप सारा टाईम जाईल. तीन वाजतात वाटतं झोपायला. तर चला तर मग आजचा वट पौर्णिमेचा माझ्यासाठी तरी आजचा दिवस खूप छान गेला, अगदी स्पेशल गेला. तुमचा कसा गेला हे नक्की सांगा. आयुष्यपत मी तुमच्या पाया नाही पडले राव, आता असंच आहे.
धरपड. सुखी राहा.
हे कसं झालं असं की म्हणजे मी कुठलाही सण असला तरी ह्यांच्या पाया पडत असते असं त्या.
हा, हात दे, हात दे, हात दे. हा.
तर मी ह्यांच्या पाया पडत असते, पण आज हे आणि शुभम दादा दिवसभर काही घरी नव्हते वटपौर्णिमेच्या दिवशी आणि त्याच्यामुळं काही पाया पडणं नाही झालं. नाही तर मी दरवेळेस आधी ह्यांच्या पाया पडत असते आणि मग देवाच्या पडते, असा विषय असतो आपला. पण ठीक आहे, आता तुम्ही नव्हते घरी जात, मी काय करणार.
असो असो.
हां चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे तुमची वटपौर्णिमा कशी झाली आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा, ढीगभर शुभेच्छा. चला तर मग भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओला नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चला बाय बाय, गुड नाईट.